वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
राहुरी येथे मुळा धरणावर वादळी वाऱ्यामुळे केज प्रकल्पधारकांचे मोठे नुकसान. शासनाकडून त्वरित पंचनामे करून भरपाई मिळावी, चेअरमन शरद बाचकर. राहुरी मुळा धरणावर वादळी वाऱ्यामुळे केज प्रकल्पधारकांचे मोठे नुकसान. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत मुळा जलाशयात मोठ्या प्रमाणात प्रकल्प मंजूर आहे. शासनाने या केज प्रकल्पधारकांना अनुदान देण्याची मंजुरी दिली आहे. सर्व लाभार्थ्यांनी लाखो रुपये खर्च करून प्रकल्प उभारणी केलेली असताना अचानक 3 एप्रिल 2025 रोजी आलेल्या वादळामुळे शेकडो प्रकल्पधारकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. प्रकल्पधारक पहिले मेटाकुटीला आलेला आहे. तसेच अधिकारी मंजूर झालेले अनुदान देण्यास टाळाटाळ करीत आहे. यामुळे लाभार्थ्यांना अनुदान मिळालेले नाही. अगोदरच आर्थिक संकटात असताना मत्स्य शेतकरी प्रकल्पधारक कर्जबाजारी झाला आहे. खाजगी सावकाराचे कर्ज, पतसंस्था यांचे तगादे यामुळे प्रकल्पधारक अडचणीत आला आहे. आता झालेल्या दिनांक 3/4/2025 रोजी रात्री अचानक वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात मुळा धरणावर वादळाचे स्वरूप होते. धरणात केज प्रकल्पधारकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही केज लाभार्थ्यांचे फ्लोटिंग हाऊस, घर तसेच शेड व मोठे मासे नेट जाळ्या तुटून मोठे मासे तसेच नवीन सोडलेले मत्स्यबीज, घरे इत्यादी पाण्यामध्ये वाहून गेले आहे. तरी केज प्रकल्पधारकांची विनंती आहे की त्यांना शेतकऱ्यांना शेतीची नुकसान भरपाई मिळते. तसेच केज प्रकल्पधारकांना प्रकल्पाचा खर्च मोठा असल्याने, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाल्याने ऐन वेळेस वादळामुळे जे नुकसान झाले आहे त्याची शासनाने त्वरित पंचनामे करून भरपाई द्यावी, अशी केज प्रकल्पधारक यांच्या वतीने जिल्हा मच्छीमार संघाचे चेअरमन शरद सबाजी बाचकर हे मत्स्यमंत्री निलेशजी राणे यांना भेटून प्रकल्पधारकांच्या व्यथा सांगणार आहेत व भरपाई मिळण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. वेळ पडल्यास प्रकल्पधारक यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभारू असा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश खेमनर, राहुरी.
मध्ये केज कल्चर प्रकल्पाची येत्या 3 तारखेला मोठ्या प्रमाणात वादळ असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मुळा धरणावर साधारण एक 200 ते 250 प्रकल्प हे सुरू आहे आणि प्रकल्प प्रगतीपथावर आहे. काहींना पहिले कल्चर <clears throat> घेतलेलं आहे, काहींचं नव्याने सीड सोडणं सुरू होतं, परंतु 3 तारखेच्या वादळामुळे अतिशय केज कल्चर लाभार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात कुणाचे रूम असतील, जाळ्या, मोठे मासे असे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माननीय मंत्री महोदय <clears throat> नितेशजी राणे साहेब, आम्ही यांना भेटून या केज कल्चर प्रकल्पधारकांचा प्रश्न आम्ही यांचे त्वरित पंचनामे करून जसे शेतकरी यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे, तसेच केज कल्चर प्रकल्पधारक <clears throat> यांना नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही मागणी करणार आहे. तसेच केज कल्चर <clears throat> मुळातच प्रकल्पधारक यांना जे शासनाने अनुदान देऊ केलेले आहे, हे अनुदान वेळेत न मिळाल्यामुळे पूर्वीच केज कल्चर लाभार्थी हे अतिशय अडचणीत आहे. शासनाचे अधिकारी यांनी <clears throat> यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा करून परंतु अनुदान न दिल्यामुळे पहिलेच केज लाभार्थी अतिशय अडचणीत आहे. त्यामुळं आम्ही <clears throat> माननीय राणे साहेबांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यास विनंती करणार आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.